नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेच्या या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. तर बातमी येत आहे श्रीरामपूर तालुका येथून. एका मुख्याध्यापिकाने फासला पवित्र पेशेला काळिंबा. सौ सुभद्राबाई बाबूराव गायकवाड प्राथमिक शाळा, श्रीरामपूर येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. सदरची शाळा ही अनुदानित आहे. वरिष्ठ वेतन श्रेणीच्या फरकाच्या बिलाचे काम करून देण्यासाठी केलेल्या मदतीच्या मोबदल्यात संगीता नंदलाल पवार, मुख्याध्यापिका संगीता नंदलाल पवार यांनी पंचसक्षम 50,000 रुपयाची लाच मागणी करून तडजोड अंती 45,000 रुपयाची लाच रक्कम स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तर पाहूया याबाबत सविस्तर रिपोर्ट.
तक्रारदार यांची पत्नी सौ सुभद्राबाई बाबुराव गायकवाड प्राथमिक शाळा, श्रीरामपूर येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. सदरची शाळा शासन अनुदानित आहे. तक्रारदार यांच्या पत्नीचा सन 2015 ते 2022 या कालावधीतील वरिष्ठ वेतन श्रेणीच्या फरकाची रक्कम रुपये 1,62,367 मिळाली आहे. तक्रारदार यांच्या पत्नीचे वरिष्ठ वेतन श्रेणीच्या फरकाच्या बिलाचे काम करून देण्यासाठी केलेल्या मदतीच्या मोबदल्यात श्रीमती संगीता नंदलाल पवार, मुख्याध्यापिका, सौ सुभद्राबाई बाबुराव गायकवाड प्राथमिक शाळा, श्रीरामपूर या 50,000 रुपये लाचेची मागणी करत असलेले बाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहमदनगरकडे दिनांक 12 जून 2024 रोजी प्राप्त झाली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 12 जून 2024 रोजी सौ सुभद्राबाई बाबुराव गायकवाड प्राथमिक शाळा, श्रीरामपूर येथे लाच मागणी पडताळणी केली असता त्यातील आरोपी लोकसेविका संगीता पवार यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासक्षम 50,000 रुपयाची लाच मागणी करून तडजोडी अंती 45,000 रुपये लाच मागणी केली व ती लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यानुसार दिनांक 12 जून 2024 रोजी शंकरराव गायकवाड ग्रामीण एज्युकेशन संस्था श्रीरामपूर संचलित सुभद्रा मुलींचे वसतिगृह श्रीरामपूर येथे आरोपी लोकसेविका पवार यांनी यातील तक्रारदार यांच्याकडून पंचसक्षम 45,000 रुपये लाच रक्कम स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सापळा अधिकारी प्रवीण लोखंडे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अहमदनगर. सापळा पथक पोलीस अंमलदार बाबासाहेब कराड, किशोर लाड, वैशाली शिंदे, चालक हरुण शेख. मार्गदर्शक मान्य श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र, नाशिक. मान्य श्री माधव रेड्डी सो, अपर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र, नाशिक. श्री नरेंद्र पवार, वाचक पोलीस उपअधीक्षक. श्री नरेंद्र पवार, वाचक पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र, नाशिक. आरोपींचे सक्षम अधिकारी अध्यक्ष शंकरराव गायकवाड ग्रामीण एज्युकेशन सोसायटी, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आवाज जनतेच्या न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.